अहो कुठून?
तिकडे नाना तुमच्या काळजातून, आ नाना तुमच्या काळजातून, अहो नाना तुमच्या काळजातून म्हणलं की हा, खोट
अहो कुठून? अहो कुठून? Thank you.
बोलायचं नाही, होत नसती.
कॉपी चला, यायला लागतंय, यावाच लागतंय. चला धन्यवाद.
हाय नमस्कार मित्रांनो. तर आज खरंच मला म्हणजे आनंद झाला की बाबा रविदादा आपल्या हॉटेलला आले. मी भरपूर लोकांना सांगितलं, काही लोक आले नाहीत, काही लोकांचा काय असेल समजा त्यांचं पर्सनल मॅटर असेल, पण हा माणूस खरंच एकदम हृदयाचा, मनाचा, दिमागाचा एवढा साफ आहे माणूस. खरं मित्रांनो, आपल्याकडे जर एखादी पॉप्युलरिटी जर येत असेल तर त्याचा यूज कसा करायचा आणि त्याचं महत्त्व आणि ते आजमावायचं कसं आणि ते लोकांना दाखवून कसं द्यायचं, हे रविदादाकडनं शंभर टक्के शिकायला शिकायलाच पाहिजे मित्रांनो. मी खरंच खोटं बोलत नाही, ही गोष्ट शंभर टक्के रविदादाकडनं शिकायला पाहिजे. हे गरिबीची जाणीव, कष्टाची जाणीव, आईवडिलांचं प्रेम, आईवडिलांची जाणीव काय असते, माया काय असते, मोह काय असतो, हे हे सर्व त्यांच्या अजून पण त्यांच्या कुठंतरी हृदयामध्ये साठून बसलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जाता जाता एक गोष्ट मला फायनली बोलायची मित्रांनो.